इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
चिपळूण शहरातील डीबीजे महाविद्यालय येथे काल शुक्रवारी मुसळधार पावसात संरक्षक भिंत कोसळली होती. दरम्यान आज शनिवारी कोसळलेल्या या भिंतीखाली एका विद्यार्थ्याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील व सध्या लोटे येथे राहून डीबीजे कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेणारा सिद्धांत प्रदीप घाणेकर वय वर्ष एकोणीस हा काल शुक्रवारी दुपारपासून बेपत्ता होता. त्याचा शोध घेतला जात होता. त्याच्या मोबाईलचं लोकेशन कॉलेजच्या या संरक्षक भिंतीच्या येथे दाखवलं गेलं. अखेर आज शनिवारी ही कोसळलेली संरक्षक भिंत बाजूला करण्यात आली. याखाली सिद्धांत घाणेकर याचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली होती.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.